नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्राच्या धर्तीवर या राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता तसेच सण अग्रिममध्ये वाढ करण्यास सरकारची मंजुरी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने डीए वाढ लागू केल्यानंतर देशातील इतर राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय संबंधित राज्य सरकारकडून निर्णय घेतला जातो. यानुसार काही राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. महागाई भत्त्यामध्ये वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन टक्क्यांची वाढ ही डीए फरकासह लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता हा दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका झाला आहे. सदर डीए वाढीच्या धर्तीवर देशातील इतर राज्य सरकारने देखील डीए वाढीचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर डीए वाढीचा निर्णय. केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील ओडिशा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, आसाम व तामिळनाडू या सात राज्यांनी कर्मचारी पेन्शनधारकांच्या डीएमध्ये दोन टक्के वाढ करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तामिळनाडू कर्मचाऱ्यांना डीए वाढीबरोबरच सण अग्रिममध्ये वाढ. तामिळनाडू राज्यातील कर्मचाऱ्यांना सण अग्रिमाची रक्कम ही दहा हजार रुपयेवरून वाढवून वीस हजार रुपये इतकी करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.